नमस्कार मित्रांनो, अवधूत चिंतन श्री gurudev datta. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाणगापूर हे जे karnataka तील भगवान श्री दत्तात्रेयांचे स्थान आहे त्याची माहिती घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, गाणगापूर हे karnataka तील गुलबर्गा जिल्ह्यात असलेले एक प्रसिद्ध श्री क्षेत्र आहे, जे भगवान दत्तात्रेयांच्या दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्याशी संबंधित आहे. हे ठिकाण भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर वसलेले आहे आणि येथे दत्त महाराजांचे मंदिर आहे. श्री gurucharitra या ग्रंथात गाणगापुराचे महत्त्व विशद केले गेले आहे, जेथे श्री नृसिंह सरस्वती स्वामी कायमचे वास करतील अशी खात्री त्यांनी त्यावेळी दिली होती. या ठिकाणाचे मुख्य वैशिष्ट्ये तर बघा मित्रांनो, श्री क्षेत्र गाणगापूर हे दत्त महाराजांचे एक पवित्र स्थान असून येथे दत्त महाराजांचे मंदिर मठ आहे. तसेच भीमा आणि अमरजा नदीचा sangam हे देखील गाणगापूर या क्षेत्राचे महत्त्वाचे स्थान आहे. ठीक आहे. श्री gurucharitra या ग्रंथामध्ये गाणगापुराचे महत्त्व सांगितले गेले आहे आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी येथे कायम वास करण्याचे वचन दिले होते असे या ग्रंथामध्ये नमूद केलेले आहे. औदुंबर वृक्ष. तर बघा मित्रांनो, या श्री क्षेत्रातील संगमावरील तसेच मठातील जो औदुंबर वृक्ष आहे याचे एक विशेष महत्त्व आहे असेही सांगितले जाते. धार्मिक महत्त्व. गाणगापूर हे दत्तात्रेय भक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींचे कायम वास्तव्य असल्याने भक्तांना तेथे विशेष आध्यात्मिक अनुभव येतो, प्रचिती येते. त्यामुळे अवश्य एकदा आपण तो अनुभव घेऊन बघावा. मंदिरात भाविकांना दर्शन आणि पवित्र जलाचा अनुभव घेता येतो. तसेच या ठिकाणी भूतबाधा दूर होते अशी श्रद्धा आहे. गाणगापूर मंदिरात दररोज पालखी सेवा केली जाते. उत्सव किंवा मिरवणूक देवतेची मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. सेवेनंतर भाविकांना देवतेचे पवित्र दर्शन घेता येते. या मठामध्ये निर्गुण पादुकांचे दर्शन घेण्यासाठी मोठे महत्त्व आहे. या मंदिरात केली जाणारी ही एक विशेष पूजा आहे. ही सेवा ऑनलाईन उपलब्ध नसल्याने मंदिराच्या काउंटरवरून थेट सेवेची तिकिटे काढावे लागतात. गाणगापूर अष्टतीर्थ म्हणजे श्री क्षेत्र गाणगापूर येथील भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमाजवळील आठ पवित्र तीर्थांचा समूह, जे गुरुचरित्रानुसार महत्त्वाचे मानले जातात. ही तीर्थे त्यातील पैकी षटकूळ तीर्थ, नृसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्रेश्वर तीर्थ आणि मन्मथ तीर्थ या नावाने ओळखली जातात. जर आपण गाणगापूर जात असाल तर ह्या अष्टतीर्थांचे दर्शन घेणे महत्त्वाचे मानले जाते. तर बघा मित्रांनो, गाणगापुराचे महत्त्व पुन्हा एकदा. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे सुमारे तेवीस वर्ष वास्तव्य केले होते. gurucharitra या अष्टतीर्थांच्या महात्म्याचा उल्लेख आढळतो. गुरुचरित्रामध्ये या सर्व अष्टतीर्थांचा उल्लेख आपल्याला केलेला आढळतो. या तीर्थांवर स्नान केल्याने भक्तांना पुण्यप्राप्ती होते असे मानले जाते. अष्टतीर्थ गाणगापुराच्या दर्शनाचा एक महत्त्वाचा भाग आहेत आणि भाविक येथे स्नान करण्याचा अनुभव घेतात. गाणगापूर हे महाराष्ट्र karnataka सीमेवरील पवित्र असे भगवान दत्तात्रेयांचे तीर्थस्थान आहे. akkalkot वरून सुमारे पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या या तीर्थास जाण्यास दिवसभर बस सेवा उपलब्ध असतात. माहिती जर तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. अवधूत चिंतन श्री gurudev datta. धन्यवाद मित्रांनो.